हम साथ साथ है म्हणत जर कोणी एकला चालोरेची भूमिका घेतली तर सध्या महाराष्ट्रात अशीच परिस्थिती दिसून येते. आताचं राजकारण पाहिलं तर एखाद्या बॉलिवूड सोडा टॉलिवूड सिनेमाच्या स्टोरीलाही लाजवेल असं झालंय. ऍक्शन आणि रिॲक्शन यांचा खेळ झालेल्या या राजकारणात कोण कधी कोणती भूमिका घेईल याचा नेमच नाहीये, अशा चर्चा सुरू आहेत. महाविकास आघाडीतील एका पक्षाच्या बाहेर पडण्याच्या. कोणता आहे तो पक्ष? बाहेर पडण्याची धमकी देत आखतोय का तो स्वतःची रणनीती? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. विधानसभेच्या धर्तीवर आता दोन्ही आघाड्यांमध्ये जोरदार हालचाली सुरू झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातच बरेच अंदाज निघू लागलेत. याचं कारण म्हणजे दोन्हीकडून सुरू असलेला अंतर्गत संघर्ष. वरवर जरी हम साथ साथ हे दाखवलं असलं तरी एकंदरीतच सुरू असणाऱ्या चर्चांवरून यांचं आपापसात फाटणार नाही ना, किंवा विधानसभेच्या निकालाच्या तोंडावरच वेगळीच युती पाहायला मिळणार नाही ना, ही धास्ती आता राजकारण न करणाऱ्यांनी सुद्धा घेतली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नक्की काय होणार याचे अंदाज आता सगळीकडूनच लावले जात आहेत, पण ते कितपत खरे ठरणार हे विधानसभा निवडणुकी होईपर्यंत आणि त्याचा निकाल लागून मुख्यमंत्री घोषित होईपर्यंत गुलदस्त्यातच राहणार असल्याचं दिसून येत आहे. मित्रपक्ष म्हणून जरी हे पक्ष एकत्र आले असले तरीही कोणी किती जागा लढवणार हा प्रश्न असो नाही तर श्रेयवादाचा प्रश्न असो, यांच्यातील संघर्ष हा उघड उघड दिसून येतोय. त्यामुळे आता विधानसभा समोर येईल तोच यातील प्रत्येक पक्ष स्वतंत्र चूल मांडणार की काय, हा नवीन प्रश्न सध्या चर्चेत येतोय. आता याच प्रश्नाच्या धर्तीवर महाविकास आघाडीतील ठाकरेंची शिवसेना एकटी लढणार का, हा जोड प्रश्न धुमाकूळ घालतोय. आता हे असं चित्र का दिसू लागलंय याची कारण पाहूयात. शिंदेंनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस एकत्र आले आणि शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी तयार झाली. हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. याच बेसिसवर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात चुरस रंगत लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या तेव्हा दोन्ही आघाडी बहुमत मिळवू शकल्या नाहीत, पण तरीही महाविकास आघाडी ही महायुतीपेक्षा सरस ठरली, कारण 48 पैकी 31 जागा मिळवल्या. त्यात काँग्रेसने 17 पैकी 13 जागांवर विजय मिळवला, शरद पवारांच्या गटाने 10 पैकी 8 जागांवर, तर ठाकरेंच्या गटाने 21 पैकी 9 जागांवर यश मिळवलं. असं असतानाही महाविकास आघाडीने उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा होण्यापासून रोखलंय. वरिष्ठांनी उद्धव ठाकरेंना प्रचार प्रमुख जरी केलं असलं तरीही महाविकास आघाडी ही कोणाच्या नेतृत्वात विधानसभा निवडणूक लढवणार हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. काँग्रेसने केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणानुसार महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंची लोकप्रियता कमी होत चालली आहे. त्यातच उद्धव ठाकरेंनी दिल्लीत काँग्रेस नेतृत्वाची भेट घेऊन मुख्यमंत्री पदाच्या फॉर्म्युल्यात बदल करण्याची मागणी केल्याचं कळून आलंय.
यांच्या म्हणण्यानुसार सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या पक्षाला मुख्यमंत्री पद दिल्यामुळे आघाडी कमकुवत होते. उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या दावेदारीवरूनच महाविकास आघाडीमध्ये मतभेद असल्याचं म्हटलं जात आहे. जर त्यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं तर भाजपकडून जोरदार हल्ला होण्याची शक्यता आहे. हा हल्ला कोणत्या मुद्द्यावर होईल तर विशेषतः हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून. अशी परिस्थिती काँग्रेस आणि शरद पवार यांच्या आघाडीची ठरू शकते. हे असं सगळं असताना संजय राऊत यांनी लोकसभेच्या निवडणुकीनंतर केलेलं एक विधान चर्चेचा विषय ठरतंय. काय आहे ते विधान? तर त्यांच्या म्हणण्यानुसार राज्यात विधानसभा निवडणुका लढताना महाविकास आघाडीला मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा द्यावाच लागणार आहे. सर्वाधिक जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री असं कोण म्हणतं? मुख्यमंत्री पदाचा चेहरा नसेल तर बिन चेहऱ्याची निवडणूक लढवता येणार नाही. राज्याने उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिले असून लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जे यश मिळाले ते उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री म्हणून केलेल्या नेतृत्वाचाच परिणाम आहे. लोकसभा निवडणुकीत झालेलं मतदान ठाकरे यांच्याकडे पाहूनही झालेलं आहे. या निवडणुकीत तिन्ही पक्षांची ताकद एकत्र होती, त्यामुळे बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, किंबहुना लोक हे स्वीकारणार देखील नाहीत. यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा द्यावाच लागेल. या विधानामुळे ठाकरे गट मुख्यमंत्री पदासाठी उतावळी झालेलं दिसून येतंय. याच्याच जोडीला ठाकरेंनीही एका कार्यक्रमात महाविकास आघाडीला मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे स्पष्ट सांगण्याचीच मागणी केली होती. त्यावर शरद पवार आणि काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी मौन पाळलं होतं. त्यामुळे शरद पवार आणि काँग्रेसला उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री म्हणून नकोयत की काय असाही प्रश्न इथं निर्माण होतो. याचमुळे जर महाविकास आघाडीतून मुख्यमंत्री होता येणार नसेल तर स्वतंत्र आणि स्वबळावर एकत्र लढून मुख्यमंत्री होणं चांगलं, यासाठी ठाकरेंनी प्रयत्न सुरू केलेत का काय असा प्रश्न निर्माण होतोय. लोकसभा निवडणुकीत झाल्यानंतरच जून महिन्यातच त्यांनी विधानसभेच्या 288 संपर्क प्रमुखांची बैठकही घेतली होती. आता याचं दुसरं कारण काय, तर ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या बाबतीत दबाव तंत्राचा वापर करायला सुरुवात केली. आता तो कसा, तर ठाकरेंमुळेच महाविकास आघाडीला फेम मिळतंय, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांना शिवसेना उबाठाची गरज आहे. किंबहुना लोकसभेतही ठाकरेंमुळेच महाविकास आघाडीला जास्त मतं मिळाली असंही उद्धव ठाकरे गटाला वाटतंय. आता लोकसभेचं उदाहरण घ्यायचं झालं तर लोकसभेत ठाकरेंनी 21 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 9 जागांवर त्यांना विजय मिळवता आला, तर काँग्रेसने 17 जागा लढवून 13 जागांवर विजय मिळवला. अशातच ठाकरेंनी सांगली मतदारसंघाची जागाही स्वतःकडे ठेवली होती. काँग्रेसनेही तेव्हा ह्यात जास्त लक्ष घातलं नाही. याच लोकसभेत सांगली मतदारसंघातूनच काँग्रेसचे विशाल पाटील अपक्ष म्हणून उभे राहिले आणि निवडूनही आले. त्यामुळे ठाकरे गटाला तो जरा धक्काच बसला. पुढे विधानसभा परिषदेवेळीही 4 जागांसाठी निवडणूक असताना उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीशी चर्चा न करताच ठाकरे गटाचे 4ही उमेदवार जाहीर करून टाकले. यामुळे महाविकास आघाडी मात्र ठाकरेंवर नाराज होती. आता ठाकरेंना मुळात महाविकास आघाडीला त्यांची असलेली गरज माहिती आहे, त्यामुळे जर ठाकरे गटाचे उमेदवार उभे केले नाहीत तर स्वतंत्र निवडणूक लढवू असा दबाव तंत्राचा वापर ठाकरेंनी करायला सुरुवात केलाय. आता मुळातच ठाकरे एकट्याने निवडणूक लढवून विजयी ठरू शकतील का, तर ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबई, मराठवाडा, कोकण आणि विदर्भात चांगली मतं असण्याची शक्यता आहे.
त्यामुळे जर शिवसेना उबाठा एकटी लढली तरी 25 ते 30 जागा हा पक्ष मिळवू शकतो. आता यांच्याशी जोडलं गेलंय ते तिसरं कारण, महाराष्ट्रात तिसरी आघाडी येऊ पाहते. कोणाची आहे ती आघाडी? तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीराजे यांचा स्वराज्य पक्ष, बच्चू कडू यांचा प्रहार पक्ष, राजरत्न आंबेडकर व माजी सैनिक शेतकरी घटक पक्षांना एकत्र घेऊन तिसरी आघाडी स्थापन केली जाणार असल्याचं बोललं जातंय. ही आघाडी आणि इतर पक्ष यांच्यासोबत जर उद्धव ठाकरेंनी संधान बांधलं तर यांना मिळणाऱ्या मतांचाही ठाकरेंना फायदा होणार आहे. त्यामुळे जर ठाकरेंनी एकटं राहून लढायचं ठरवलं तर मुख्यमंत्री पदाची माळ त्यांच्या गळ्यात पडू शकते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंनी ही भूमिका याआधीच घ्यायला हवी होती का? उद्धव ठाकरेंचा एकला चालो रेचा हा अंदाज खरा ठरणार आहे की खोटा? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.